Chhatrapati Shivaji महाराजांची लढाई ही इस्लाम विरुद्ध होती असं वक्तव्य करणाऱ्यांनी अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतर धर्मियांबद्दलचा दृष्टिकोन काय होता तो समजून घेतला पाहिजे. त्याच्यासाठी त्यांनी इतिहासाची पानं देखील चाळली पाहिजेत. आता तो कोणता इतिहास वाचतो त्याच्यावर देखील हे सगळं अवलंबून असतं. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी एक दक्षिण दिग्विजय केल्यानंतर मालोजी घोरपडेंना एक पत्र लिहिलं. त्या पत्रामध्ये शिवाजी महाराज लिहितात की आम्हा येतदेशीयांची पातशाही, आम्हा दक्षिणेंची पातशाही ही दक्षिणेंच्या हातात राहावी. तुम्ही तातडीनं गोवळकोंड्याच्या कुतुबशाला जाऊन मिळा. तुम्ही आदिलशाहीचा राजीनामा द्या आणि गोवळकोंड्यांच्या कुतुबशाहच्या हाताखाली लढा. म्हणजे एकीकडे तुम्ही विचार करा, शिवाजी महाराजांची लढाई जर मुस्लिमांच्या विरोधात असती तर मालोजी घोरपडेंना असं शिवाजी महाराजांनी का सांगितलं असतं? जर शिवाजी महाराज इस्लाम विरुद्ध होते तर गोवळकोंड्याचा कुतुबशाह हा त्यांचा मित्र कसा? असे आपल्याला प्रश्न पडत नाहीत का? दुसऱ्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य ज्या टायमाला उभा राहत होतं तेव्हा स्वराज्याची पहिली मोठी लढाई ही मुस्लिम सरदाराविरुद्ध झाली नाही तर ती चंद्रराव मोरे यांच्या विरुद्ध झाले. चंद्रराव मोरे कोण? जावळीचे चंद्रराव मोरे हे हिंदूच, शिवाजी महाराज हिंदूच. जर ती लढाई हिंदू विरुद्ध मुसलमान होती तर त्या काळी सगळे हिंदू राजे एका बाजूला पाहिजे होते आणि सगळे मुस्लिम सरदार एका दुसऱ्या बाजूला पाहिजे होते. परंतु असं आहे का? तर नाही. जेव्हा शिवाजी महाराजावर औरंगजेबाने मिर्झाराजे जयसिंगला पाठवलंय, हा मिर्झाराजे जयसिंग रजपूत, हा सुद्धा हिंदू. मग हा मिर्झा राजे जयसिंग जेव्हा पुरंदरचा तह झाला तेव्हा तेवीस किल्ले शिवाजी महाराजांना मिर्झा राजेंना द्यावे लागले. त्यावेळेला देखील हे तेवीस किल्ले वापस घेण्याची मोहीम जेव्हा चालू केली, यातला पहिला किल्ला कोंढाणा याची लढाई सुद्धा ही कोणत्या मुस्लिम सरदाराविरुद्ध झाली नाही, तर त्याविरुद्ध उदयभान म्हणजे या रजपूत राजासोबत तानाजी मालुसरेंची झाली. मग तुम्ही या लढाईला हिंदू विरुद्ध मुसलमान असे का म्हणू शकता? आपण दुसरं इतिहासाची जर पानं चाळली, शिवाजी महाराजांच्या पदरी असणारे रघुनाथ पंत यांनी एका शिवाजी महाराजांच्या आदेशाचा दाखला दिला आहे. दोन नोव्हेंबर सोळाशे सत्याहत्तरच्या पत्रामध्ये ते लिहितात की थोरल्या महाराजांनी आपल्याला सांगितलंय की प्रत्येकाला ज्याचा त्याचा धर्म पाळण्याचा अधिकार आहे, त्यानुसार त्याच्यानुसार सोयी लावा. यासोबत शिवाजी महाराजांविषयी औरंगजेबाच्या पदरी असणारा खाफी खान हा तर मुसलमान आहे, मग त्याला काय आपल्या धर्मियांची मतं मिळवायची होती का त्या काळी? तो काय लिहितो? तो लिहितो शिवाजी महाराजांची जिथं जिथं स्वारी झाली तिथं तिथं शिवाजी महाराजांच्या सैन्यांना सक्त ताकीद होती की कुराण आणि त्यासोबत बाळ बालकं आणि मुस्लिम स्त्रिया यांना हात लावता कामा नये. म्हणजे शिवाजी महाराजांची लढाई त्यावेळी कोण्या एका धर्माविरुद्ध नव्हती, तर ती त्या काळातील तत्कालीन सत्ताधीशांविरोधात होती, हे आपल्याला वेळोवेळीच्या पत्रामधून स्पष्ट झालेलं असतं. पण त्याच गोष्टी आपण जर पुन्हा बघितलं तर शिवाजी महाराजांचा इतिहास लिहिला विका राजवाडे यांनी. त्यांनी आपल्या मराठा आणि त्याची साधनं या ती खंड सतरामध्ये सतराव्या पानावर ते लिहितात, शिवाजी महाराजांचा एक सरदार नूर खान बेग म्हणजे एक मुस्लिम होता. त्याच पुस्तकात जर बघितलं तर सभासद बखरमध्ये देखील पान क्रमांक सतरा अठरावर देखील उल्लेख सापडतो की शिवाजी महाराजांच्या नौदलामध्ये दौलत खान, दर्या सारंग यासारखे मुस्लिम होते. म्हणजे शिवाजी महाराजांची लढाई तत्कालीन सत्ताधीशांच्या विरोधात त्या काळी होती. परंतु आज जाणून बुजून इतिहासातले वाद उकरून काढून एका शिवाजी महाराजांची लढाई एका धर्माविरुद्ध होती असं सांगण्यात येतं. परंतु शिवाजी महाराजांचं कार्यकर्तृत्वाला मोजमाप लावण्यासाठी आणि जाती आणि धर्माचे बंधन आणि मोजमाप नसावेत, कारण की आज देशामध्ये जर बघितलं तर एक प्रकारे वेगळंच वातावरण तयार करण्याच्या दृष्टीनं ही पावले चालू आहेत. परंतु इतिहासामध्ये chhatrapati Shivaji Maharaj यांची लढाई ही कुठल्याही धर्माविरुद्ध नव्हती, हे आपल्याला पानोपत्री आणि कागदोपत्री देखील सिद्ध होत आहे.